झोपले होते रंगमहालात, बानुनार आली स्वप्नात. म्हणून तिच्या रूपाला भुलून गेलो बाई ग, बानुनारीला भेटून गेलो बाई ग. माझा मल्हारी वेडा झाला बाई ग, बानुनारीला भेटून गेलो बाई ग. मल्हारी झाला धनगर, राखी बानूचे मेंढर. मल्हारी झाला धनगर, राखी बानूचे मेंढर. मल्हारी झाला धनगर, राखी बानूचे मेंढर. बघा, मल्हारी धनगर झाला ना बानूचे मेंढर राखत आहे. म्हणून देवई न कसा भुलविला बाई ग, मल्हारीला भेटून गेला बाई ग. माझा मल्हारी वेडा झाला बाई ग, मल्हारीला भेटून गेला बाई ग. जेजुरीचा राजा असून पंचपक्वानाचं जेवण सोडून दिलं भानुबाईसाठी. आणि चंदनपुरामध्ये काय खात आहे माहिती आहे का?
म्हाळसाराणी म्हणतात, ताका कण्याची न्यारी करी मल्हार करी चाकरी, ताका कण्याची न्यारी करी मल्हार करी चाकरी, ताका कण्याची न्यारी करी मल्हार करी चाकरी, बानूसाठी येडा झाला बाई, बानू नारीला फेकून नेला बाई, माझा मल्हारी वेडा झाला बाई, बानू नारीला फेकून नेला बाई. मल्हारी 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 मल्हारी. सर्वांनी जय घोष करायचा आहे बरं का सर, सर्वांनी येळकोट येळकोट. सर्वांनी हात वर करायचे, सर्वांनी. ज्याचं बी प्रेम देवावरती आहे, ज्याचं बी प्रेम खंडेरायावरती आहे, क्या बात क्या बात. येळकोट येळकोट. माझा मल्हारी वेडा झाला बाई, बानू भेटून नेला बाई, माझा मल्हारी वेडा झाला बाई, बानू भेटून नेला बाई. देवा मल्हारी वेडा झाला बाई ग, बानू नारीनं फिटून नेला बाई ग. भीमराव झाकणे यांनी पाणी पाजल्याबद्दल धन्यवाद. असू दे, आता काय करतात. जितेंद्र पाखरे यांच्या वतीनं यांच्या वतीनं एकशे एक रुपयाचं बक्षीस आहे, धन्यवाद. बसा खाली, खाली बसा. आणि झाड इथं ठेवू नका, तिकडे ठेवा, ते कलावंतासाठी आहे, पब्लिक साठी नाहीये. पब्लिक साठी पाणी तिकडे आहे, ही विनंती माझी.
धन्यवाद. म्हणते म्हणते. भीमरावजी ढाकणे, स्वराज ट्रॅक्टरचे मालक, पाचशे एक रुपयाचं बक्षीस आहे. नवनाथ खेडेकर चेअरमन, बघा ट्रॅक्टर मालक मालकाकडून पाचशे आणि चेअरमन कडून दोनशे. पद आहे पद, त्यांना पद आहे तरी सुद्धा दोनशे.
हो ताई, गोपीनाथरावचं गाणं लावा. गोपीनाथरावचं, साहेबाचं लावा एक, नंतर ताई साहेबाचं लावा.
हो हो हा. आणि ढाकणे साहेबांची फरमाईश काय माहितीये का? राजा शिव छत्रपतींचं गाणं झालं पाहिजे, राजांचं गाणं झालंच पाहिजे. कोणा कोणाला वाटते हात वर करा. लाईव्ह कॅमेरा चालू आहे, कॅमेरामध्ये शूटिंग होणार आहे आणि शूटिंग
तिकडे तिकडे तिकडे.
थोडं लांब जावं, थोडं लांब जावं. कॅमेऱ्यामध्ये मी यायला पाहिजे म्हणून हात वर करायचा असं नाही बरं का. खरंच जर राजा शिव छत्रपतीवरती प्रेम असेल त्यांनी दोन्ही हात वर करायचे. जय भवानी, जय भवानी. या ठिकाणी राजा शिव छत्रपतीचं गीत खूप सुंदर गाणं आहे. संजय कराड, कराड साहेबांच्या वतीने सुद्धा एकशे एक रुपयाचं बक्षीस आलंय. मनपूर्वक आभार, धन्यवाद. राजांनी वेळोवेळी ज्या वेळेला जशी वेळ येईल त्या त्यावेळी राजाने तलवार उचलली, तलवार, आणि दुष्टांचा संहार केला. कधी घेतलेली आहे तलवार? राजे काय आपल्यावर प्रेम करत नव्हते का? प्रेम करत होते, पण त्यांना त्या त्या वेळी तलवार उचलणं भाग पडलं म्हणून त्यांनी तलवार उचलली या ठिकाणी. म्हणून ही तलवार गर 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 कशी फिरत होती ही सांगितलंय गाण्याचे लेखक आहेत आशिष शिंदे. आशिष शिंदे म्हणतात, तलवार फिरवून मोगलाची चिरवून, तलवार फिरवून जिरवून नष्ट केली गुलामी, हो नष्ट केली गुलामी. सर्वांनी वर हात करायचे, सर्वांनी. राजाला आमची भगवी सलामी, शिवबाला आमची भगवी सलामी. तलवार फिरवून मोगलाची चिरवून, तलवार फिरवून मोगलाची चिरवून, नष्ट केली गुलामी, हो, नष्ट केली गुलामी. आमची भगवी सलामी, शिवबाला आमची भगवी सलामी. नजरेत माझ्या रेतीचा राजा, पाहिला नाही भला मी एवढा, पाहिला नाही भला मी. छत्रपती शिवाजी महाराज की. मावळ्यांचा आवाज असाच होता का? खरं सांगा, मावळ्यांचा आवाज काय होता? हर हर महादेव म्हणलं की जमीन सुद्धा थर कापायची, असा तो आवाज होता. आणि मावळे सुद्धा लय मोठे नव्हते, थोडकेच होते, तरी त्यांचा आवाज एवढा होता. म्हणल्यानंतर तुमचा सर्वांचा आवाज किती आला पाहिजे? किती आला पाहिजे? जास्त आला पाहिजे का नाही? छत्रपती शिवाजी महाराज की. खाली बसा. शिवबाला आमची भगवी सलामी, राजाला आमची भगवी सलामी. मुठीभर मावळे घेऊन ध्यास भरविला, भला भला दुश्मन पायान तुडविला. मुठीभर मावळे घेऊन ध्यास भरविला, भला भला दुश्मन पायान तुडविला. लई बुद्धीचा लई मानते त्यांची कलामी, मानते त्यांची कलामी. बुद्धीचा लई मानते त्यांची कलामी, हो, मानते त्यांची कलामी. शिवबाला आमची भगवी सलामी, राजाला आमची भगवी सलामी. राजांच्या मुखामध्ये काय काय हो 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 काय असं काय असं काय नंतर नाही तर इथून उठून माग बसवीन. शांत. हा, या ठिकाणी म्हणून म्हणायचं आहे, मुखात जगदंब घोषणा ती होती, आशिष लिखाणात धरती साक्ष देती.
जगदंब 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 अशी घोषणा राजा शिव छत्रपतींच्या मुखामध्ये होती. असं म्हणतात गाण्याचे लेखक कवी, महाराष्ट्राचे लाडके कवी आशिषजी शिंदे म्हणतात. मुखात जगदंब घोषणाच होती, आशिष लिखाणाने धरती साथ देती. शिवरायाचा गुणगायाचा, शिवरायाचा गुणगायाचा, मिळवलं भाग्य मला मी, मिळवलं भाग्य मला मी. राहू द्या आता, राहू द्या. पुन्हा पुन्हा सर, हा बसा बसा बसा. पुन्हा चला आता, पुन्हा चला. असू द्या असू द्या सर. आमची भगवी सलामी, आमची भगवी सलामी. शिवरा आमची भगवी सलामी. बाबासाहेब नवनाथ खेडकर साहेबांच्या गाण्यासाठी दोनशे रुपयाचे बक्षीस आहे. मनपूर्वक आभार. धनंजय मुंडे,
सुधाकर बर बर. सु, सुधाकर ढाकणे शंभर रुपये.
सुधाकरजी ढाकणे एकशे रुपयाचे बक्षीस, धन्यवाद. हा बघा, मुंडे जो घराणा आहे, मुंडे घराणा तो सर्वांचाच आहे. पुन्हा एकाचा एकाचा त्यांचा आहे, त्यांचा, यांचा, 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 माझा बी आहे. मुंडे घराण्याने सर्वांना प्रेम दिलेलं आहे. आणि मग तुम्हाला जर त्यांच्यावरचं प्रेम व्यक्त करायचं असेल तर असं लाल डोळे करून, हिमट चिमट वास आंबट वास घेऊन असं प्रेम नाही व्यक्त करायचं. जरा शुद्धीत यायचं, शुद्धीत. हा इकडे कुणी यायचं नाही, इकडे कुणी यायचं नाही. इकडे सर माझ्याकडे या, सर इकडे या माझ्याकडे. तिकडे पलीकडे बसायचं, पलीकडे.